जत शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी मा.निलेश बामणे यांची अभिनंदनीय निवड. जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील व माजी मंत्री विश्वजित कदम यांनी दिले निवडीचे पत्र. जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी माजी नगरसेवक निलेश बामणे यांची दुसऱ्यांदा निवड झाली. त्यांचे जत शहरातून अभिनंदन होत आहे. सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय विक्रमसिंग सावंत यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जत शहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
शहराचे नेते, आमचे मित्र सन्माननीय निलेशजी बामणे साहेब यांची जत शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल जत शहर काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच निलेशजी बामणे यांच्याकडून जत शहरामध्ये यापूर्वी देखील जे भरीव काम झालेलं आहे, इथून पुढेही व्हावे. आम्ही सर्व काँग्रेसवासी जत शहरातून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू.
जत शहर अध्यक्षपदी माझी निवड झाली आहे. ते प्रथमतः मी आमचे राष्ट्रीय नेते पाणीदार आमदार विक्रमदादा सावंत, राज्याचे नेते विश्वजित कदम व जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जत शहर नगरपालिका ही अत्यंत ताकदीने व जोमाने लढवू व जत शहर नगरपालिका ही 100% काँग्रेसच्या येण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.